काय रे शुभम?
काय करताव काय?
अरे काय हा गवात काढतोय, गवात बघ किती झालाय.
होय काय?
आता दसरा येतोय ना, मग जरा साफसफाई करतो.
होय तो हायच. होय काय?
मग जातोस कुठं?
काय इकडेच आपला काय रोजचा फिरायचा.
तर तुम्ही काय फिरण्यातच जाणार. पण मोबाईल आणलायस काय तू?
होय आणलाय का हो?
ये जरा इकडे ये, ये ये.
हा आलो आलो. एवढा काय काम काढला हो?
अरे का म्हणजे लय मोठा तुला सांगतो, चल
चला चला बघूया काय आहे तो. एवढा काय अचानक काम काढला हो?
ये सांगतो, बस बस बस, आलो मी.
हो अध्यक्ष जरा वायच पाणी घेऊन येता काय? आणि वायच घोटभर चाय पण घेऊन या.
मेला झो, काम नाही गेला नाही आणि लगेच चाय आणि पाणी पाहिजे.
मेलं कंजूस कुणी केला अध्यक्ष काय समजत नाही त्यांना.
काय काय कंजूस काय
काय ना आबो का इथनं मुंगूस गेला, आबो का इथं गेला.
कुठं? अरे ही काय आता जातच असतात रे, आता काय ही प्राणी आहेत ती काय जाणारच. ए अर्पिता, बाय अर्पिता, हा जरा तो पाण्याचा ताट घेऊन ये. हा जा. तू पान खाता नाही?
नको नको आपल्याला पान बाबा. तर मला कशाला इथं बोलवली एवढी?
मी कशाला बोलवली थांबा सांगतो. आता आपल्याकडे गरबा येतोय बरोबर?
होय तो हा
तर मग गरब्याला आपल्याला लाइटिंग करायला हवी.
लाइटिंग काय करायची लाइटिंग?
मग लाइटिंग शिवाय असं नाचणार तुम्ही काय?
दिव्यावर नाचू काय नाही, मोठी लाइटिंग करू मस्त आहे की देवळापासून आपल्या सभागृहापर्यंत.
कुठं डेव्हलपमेंट सभागृह लग्न आहे काय माझा?
देवळापासून तर काय झाला
काय म्हणजे खर्च किती होतो?
तर हा बारा आहे तुमचा, बारकी लाइटिंग करायची आणि उरलेला पैसा असेल तर खिशात टाकायचं.
हम्म हा हो विषय असा नाही हो. आता बघा मार्च मध्ये शिमगा आला, शिमगा आला, शिमग्यानंतर आला वाडी पूजा.
होय. हम्म. हा
वाडी पूजेला काय नमान ठेवा, गेम ठेवा पोरांना.
होय. हम्म.
हम्म परत आला दसरा, मग त्या दसऱ्याला परत दहा दिवस अख्खा नाश्ता बिष्टा ठेवा.
हा तर काय
मग एवढा खर्च होऊन कोण आपला मंडळ काय वर येणार आहे काय? गरीब झालाय.
पण मी काय म्हणता माग पाच लाख असा ऐकला होता.
बाकी काय पाच लाख रुपये होतं.
हम्म.
तर आता काय
खल्ला असाल.
खल्लीला असं नाही हो.
मग काय?
पण तात्या मी काय म्हणतो तो जाऊ दे.
हा.
हं, आता आता हा गरबा जवळ आलाय, तर लायटिंग करायला हवे.
होय. होय.
हम्म, तर लायटिंगला तरी पण किती सात हजार रुपये तरी जातील. हम्म, सात हजार.
हम्म जातील.
हम्म, आणि परत मग नंतर आला परत डीजे म्हणजे गाणी लावायला तर पाच सहा हजार रुपये जातील.
हम्म. होय मग.
म्हणजे नाही म्हटलास तर सात आणि ते पाच सहा म्हणजे बारा तेरा हजार जातीलच.
हो म्हणजे काय, बारा हजार सांगायचं ना, वरचं दोन हजार रुपये खिशात भरायचं आहे ना. नाश्त्याचं आपलं दहा हजार होतील.
ना नाश्त्याचं नाश्त्याचं दहा हजार कसं होतील?
नाही तर काय?
नाश्त्याचं दहा दिवसात बारा हजार तरी होतीलच.
काय सांगता, बारा हजार बारा हजार सांगायचं ना, वरचं दोन हजार रुपये खिशात भरा.
हा?
काय नाही काय नाही.
आता बघ ते बारा हजार, हे बारा हजार म्हणजे चोवीस पंचवीस हजार रुपये होतीलच.
हम्म. म्हणजे काय आरामात.
आता एवढा खर्च, मग एवढा खर्च असल्यावर काय मंडळ पैसे राहील मंडळात?
होय तो पण आहे.
मग मग
ओ अध्यक्ष, ओ अध्यक्ष,
काय रे पोरा ना
वाडीत चर्चा झाली,
कसली?
तुम्ही भांडे नाही घासले बायकोन लय मारणार तुम्हाला.
नाही रे, तुम्हाला कोण बोलला असा?
तंगड पण मोडला.
आईला तंगाड, मी तर चांगला ठीक आहे, पण तुम्हाला हे सांगितलं ना कोणी बातमी?
आता रोजच घडतो. गेल्या वर्षी किरणच्या पोरग्या डोका फोडला होता तो.
अरे तो खरा आहे, तसा तुम्ही माझी इज्जत करायला आला हो का खात्री करायला?
हो तशी तर इज्जतच.
नाही हो, खात्री करा आलेला आहे.
हा मग खात्री करायला असेल ठीक आहे, पण तुम्हाला पाठवला ना कोणी? त्या माजी अध्यक्षांनी पाठवला असेल ना, तर आताच नाही सवय इथनं.
नाही हो, तिने नाही पाठवली नाही.
नाही ना, मग ठीक आहे.
मी पण त्याच्यासारखेच आहो जोड.
हा झोन परत बोललो ना झोन मला वाली टाकीन तुम्हाला दोघांना पण. काय समजलं अध्यक्ष आहे मी.
वाडीत नको, आम्ही तुम्हाला आठवण करून द्यायला आलो आहे.
आठवण कसली?
हो दसऱ्याची
अरे अरे दसऱ्यात तीच आमची चर्चा चालू आहे आता.
तीच चर्चा सुरू आहे.
मग काय, या सांगतो तुम्हाला. बसा बसा या इथं, बसा इथं. अरे मी काय विसरला नाही. अरे आता गरबा आहे मग.
हा.
आणि ते मागच्या टायमाला योग्याला मी आठवण करून द्यायचा, तो काय अध्यक्ष. अरे त्याला विचारलं अध्यक्ष कशाला बनवलेले, तर म्हणतो वाडीत नवीन कोण येईल त्यांची नावा लिहून घ्यायला.
हम्म.
अरे अध्यक्ष नावा लिवाय काय असतो? अरे वाडीत मीटिंग होतात, काय कार्यक्रम होतात, त्याचा मेन असतो तो.
हम्म.
मग अरे असं ह म्हणतात गरबा बिरब्याच्या.
मग
अरे गरबा बिरबा असं किती आम्ही नाचवलेलं फिरवलेलं.
होय माहितीये किती पुरी फिरवल्या त्या.
काय
काय नाही काय गरबा आपला तो.
हा मग गरबा व्हायलाच पाहिजे चांगला. मी सांगेन तसाच झाला पाहिजे.
होय.
मी काय नियम सांगणार आहे तसाच झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
नियम नंबर एक, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत सर्वांनी नाचायला राहायचा.
हा. हा. हा.
होय होय.
हा. नियम नंबर दोन, झोपेचा ढोंग करून तिथं कोण प्रसादी घ्यायला येईल तर प्रसादी मिळणार नाही अजिबात.
हा. हम्म. हा.
तो मेन कोण त्याचा अं, माजी अध्यक्षांचा पोरगा, त्याला ने- ने- सांगा नीट.
होय.
ए, तो चला असा डोलं चोलीत येतो.
होय होय.
हा, त्याला नीट सांगा काय तो. आणि नियम नंबर तीन, तीन आता चांगला आहे का सगळ्यांनी?
हम्म. सांगा सांगा तर.
कोण बाहेरच्या पोरी येतील, त्यांच्यावर चांगलं तुम्ही नटून जाल आणि तिथं डोला माराल तर तसा चालायचा नाही.
हो. नाही ना, आता काय करायचं नाही पोरांनो.
होय.
हा, हो, सगळं असं नियम पाळायचे आपल्याला.
होय होय.
हा.
पप्पानो, ओ पप्पानो, त्या पाकिटातले पैसे कोणाचे आहेत?
काय ग बाया? अगं तो पैसे काढू नको, ठेव ठेव. अगं तो मंडळातला आम्ही चोरलेले पैसा आहे.
काय त्या आईला तेव्हा तो मंडल भिकारी झाला आपला.
हा?
ठीक आहे त्या आईला.